नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. नितेश राणे यांच्या प्रक्षोभक वक्तव्याबाबत एका पोलीस पद अधिकाऱ्यांनी सांगितले की भाजप आमदार राणे यांच्या विरोधात श्रीरामपूर आणि तोफखाना पोलीस ठाण्यात दोन आर एफ आर दाखल करण्यात आले. मिळालेल्या माहितीनुसार भाजप युवा आमदार नितेश राणे यांच्या वक्तव्यानंतर त्यांचे वडील आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांनी आपल्या मुलांना सल्ला दिला आहे. तसेच नितेश राणे महंत रामगिरी महाराजांच्या समर्थनार्थ आम्ही तुमच्या मस्जिदमध्ये घुसून एकाएकाला मारून टाकू असं म्हटले होते. त्यावर आता माजी मंत्री नारायण राणे यांनी आपल्या मुलांना धडा देऊन हे चुकीचं आहे असं सांगितलं. कोणत्याही समाजाचे लोक सारखे नसतात, संपूर्ण मुसलमान समाजावर बोलणं योग्य नाही. तसेच भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री नारायण राणे म्हणाले की मी या संदर्भात निचे नितेश राणे यांच्याशी बोललो, त्यांना समजून सांगितले आणि संपूर्ण मुस्लिम समाजाला गुंतवण्याचा प्रयत्न करू नये, संपूर्ण मुसलमान समाजास योग्य सारखा नसतो असं देखील त्यांनी बोलले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.